मुंबई लोकसभा मतदारसंघासंदर्भात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी काय आढावा घेतलेला आहे आपण पाहूयात.
रोल. आज सकाळी 7 वाजता मतदानाला सुरुवात झाल्यानंतर उत्तर मध्य मुंबईतील नागरिकांचा मतदानासाठीचा प्रतिसाद कमालीचा पाहायला मिळाला. अनेक मतदान केंद्रांवरती मोठ्या प्रमाणात गर्दी देखील झालेली पाहायला मिळाली. वांद्रे पश्चिम मधली कलानगर परिसरामध्ये शिवसेना उबाठा प्रमुख उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, रश्मी ठाकरे, तेजस ठाकरे हे सगळे जण अगदी रांगेत उभे राहून मतदान करताना पाहायला मिळाले. तर दुसरीकडे वांद्रेमध्येच अनेक सेलिब्रिटींनी देखील मोठ्या प्रमाणामध्ये बाहेर येऊन मतदान करतानाचं चित्र आज सकाळपासूनच सगळीकडे पाहायला मिळालं. अगदी मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर, अभिनेत्री रेखा, सलमान खान, शाहरुख खान यासारखे असंख्य सेलिब्रिटींनी देखील आज सकाळपासूनच जे ते मतदानामध्ये हिरिरीने सहभाग घेतल्याचं चित्र जे आहे ते पाहायला मिळालं आहे. त्याचबरोबर मुख्यतः मोठ्या प्रमाणामध्ये वयस्कर नागरिक देखील मोठ्या संख्येने या संपूर्ण निवडणुकीच्या काळामध्ये मतदानाच्या रूपाने त्यांनी जे आहे ते त्यांचा कौल आजच्या दिवशी नोंदवलेला पाहायला मिळाला. कॅमेरा पर्सन इम्तियाज सह रोहन कदम, Jai Maharashtra News, मुंबई.